meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला सांगू का, फक्त 2000 रुपयेत तुम्हाला सांगायचं 1 किलो पाणीपुरी असते ना, अशा प्रकारचं पॅकेट असतं बघा. 1 किलो पाणीपुरी फक्त तुम्हाला सांगायचं 100 रुपयेत भेटते. तर 1 किलो पाणीपुरीत नाही म्हटलं तर तुम्हाला सांगायचं 2000 रुपये आपल्याला इन्कम भेटतो. त्यात काय करायचं असतं, एक तुम्हाला सांगायचं तो रगडा असतो तो, त्याला काय आलं लसूण पेस्ट वगैरे असे वापरतात आणि मसाले जरा वापरतात आणि छान असा रगडा जमला पाहिजे बटाटे आणि ह्याचा वाटाण्याचा. आणि एक तिखट पाणी असतं, एक गोड पाणी असतं. तर गोड पाण्याला काय आपण मिरची ही गोड पाण्याला आपण चिंचचा तुम्हाला सांगायचं गोड पाणी मस्तपैकी टेस्टी असं बनवायचं. आणि तुम्हाला सांगायचं तिखट पाणी जरा मिरची आलं वगैरे असं तुम्हाला सांगायचं मसाले वगैरे असं म्हणजे चाट मसाला वगैरे असे ऑल म्हणजे अशा प्रकारचे असं झणझणीत असं तुम्हाला सांगायचं ते पाणी बनवायचं. फार काय अवघड नसतं, चांगली टेस्टी तुम्हाला सांगायचं पाणीपुरी तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सांगायचं दिवसा तुम्हाला सांगायचं 2000 रुपये फक्त 100 रुपये गुंतवायचे आणि 2000 रुपये दिवसाकाठी आपण तुम्हाला सांगायचं कोणतंही कष्ट करायला लाजायचं काय आहे. आणि पाणीपुरी हा असा विषय आहे की तुम्हाला सांगायचं कुणालाही आवडत नाही असं होणं शक्यच नाही. प्रत्येकाला तुम्हाला सांगायचं पाणीपुरी ही आवडतेच. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं पाणीपुरी चांगल्या प्रकारची ज्याला जर जमवाय तर तुम्हाला सांगायचं कुठेही रस्त्याच्या कडेला तुम्ही थांबा तर पाणीपुरी तुम्हाला सांगायचं खायला तिथं लोकं महिला तर आवर्जूनच येतात. आणि हा व्यवसाय कधीही न बंद पडणार आहे. बाहेरची लोकं तुम्हाला सांगायचं येऊन आपल्या इकडं कमवतात, आपण कमवायला आपण लाजून काय करणार आहे. आज जर आपण तुम्हाला सांगायचं दुसऱ्यांना जर लाजलो तर आपल्यालाच तुम्हाला सांगायचं ते काय आपल्याला आणून देणार नाही. आम्ही लॉकडाऊनमध्ये बाहेर वडापाव वगैरे भेटत नव्हते तर मी मस्तपैकी असं टेस्टी वगैरे वडापाव आमच्या शेजारी काकींना वगैरे मी तुम्हाला सांगायचं द्यायची. तर मला दिवसाला नाही म्हटलं तर एक अर्धा तास मेहनत घेतली तर तुम्हाला सांगायचं 200-300 रुपये भेटत होते. आपलं तुम्हाला सांगायचं मेंदू असं चलायक ठेवायचा. आयुष्यात तुम्हाला सांगायचं आपण कधीही उपाशी मरणार नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला देते. त्यामुळे तुम्हाला सांगायचं मस्त अशी आहे बघा मी पाणीपुरी आणूनच ठेवते. कसं माझ्या उद्योगामुळे मला तुम्हाला सांगायचं कोणताही असं बाहेर मार्केटमध्ये जाऊन व्यवसाय करता येत नाही ना. कसं जे आपलं तुम्हाला सांगायचं ज्याच्यावर फोकस आहे त्या फोकस त्याच ह्याच्यावर. पण मी माझ्या तुम्हाला सांगायचं पिल्लूचा बड्डे वगैरे असला किंवा असं तुम्हाला सांगायचं काय स्पेशल असं काय असलं तर चटपटीत असं वगैरे तुम्हाला सांगायचं मैत्रीण पार्टी वगैरे तर मी तुम्हाला सांगायचं आवर्जून पाणीपुरी किचकट असतं, पण किचकटमध्ये भरपूर पैसा असतो आणि चांगल्या उत्तम प्रकारची माझ्या भागात जर तुम्हाला सांगायचं कुणीही असेल तर मी तुम्हाला सांगायचं सांगली भागात तर मी तुम्हाला सांगायचं कोणतीही माझ्यासारखी अशी गरजू महिला असेल तर तिला मी फ्रीमध्ये शिकवू शकते. तर तुम्हाला सांगा, तिला नाही चाललं तर. आणि तुम्हाला सांगायचं काय लागतो, कोथिंबीर, पुदिना हेच लागतं. आणि तुम्हाला सांगायचं जरा जरा तुम्हाला सांगायचं आपलं स्वतःचं डोकं वगैरे वापरलं तर दिवसाकाठी 2000 रुपये म्हणजे महिन्याला 60,000 रुपये इन्कम भेटतो. तर तुम्हाला सांगायचं जर तुम्हाला आवडलं तर हा उद्योग तर तुमच्यासाठी म्हणजे बेस्ट लक आणि तुम्ही करू शकता. एक तिखट पाणी, एक गोड पाणी, रगडा आणि पुऱ्या तळायच्या, होतं, झटपट होतं. फक्त तुम्हाला सांगायचं आपल्याला थोडंसं टेक्निक वापरून छान असं तुम्हाला सांगायचं जमलं पाहिजे. आणि बघा, आवडलं तर meri jurny चॅनलला जर आवडलं तर, आणि मी माझ्या चॅनलला ह्याची पूर्णपणे तुम्हाला सांगायचं रेसिपी टाकेन, त्यातूनही तुम्हाला सांगायचं सगळ्यांना हे होईल, म्हणजे छान असे तुम्हाला सांगायचं पाणीपुरी बनवता येईल. तर बाय. हा व्यवसाय आवडला असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. तुमच्या प्रेमामुळे तुम्हाला सांगायचं आज मी इथपर्यंत आहे. धन्यवाद. बाय.